ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद.
विधानसभेचे उमेदवार सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील यांना विनंती, आपण आम्हाला संबोधित करावं.
आज आपल्या काटी गावामध्ये येत्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंह पाटील, ॲडव्होकेट यादव वकील विलास बापू, छायाताई, आमच्या शिवसेनेचे प्रमुख नितीनजी शिंदे, काँग्रेसचे व्यासपीठावरचे सर्व आमचे सहकारी, वेळेअभावी उपस्थित सर्व आमचे राहुल मकरे असतील, अमोल बिशे असतील, मारुद्र पाटील, अशोक भाऊ, सगळे उपस्थित स्टेजवरचे आणि समोर बसलेले सर्व उपस्थित सहकारी बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि ज्या हिंगणगाव आणि त्या भागातल्या परिसरातून प्रवेश केलेले आमचे सगळे युवा कार्यकर्ते आणि उपस्थित महिला भगिनी आणि माझ्या युवक सहकारी मित्रांनो, आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना खूप मनापासूनचा आनंद झाला की आज जयंतरावजी पाटील साहेब आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आले आणि विशेष करून काटीच्या परिसरामध्ये त्यांनी आज आपल्याला प्रचारासाठी वेळ दिला, याबद्दल आपण सर्वजण जोरात टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. मित्रांनो, जसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काही स्वार्थी माणसांनी पवार साहेबांना विरोध करून पक्ष फोडला, त्या भिंगरी बांधून या सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि उद्याच्या तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना खात्री आहे. मी ज्यादा वेळ घेणार नाही, कारण त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे.
पण आज साहेब आमच्या तालुक्यामध्ये ज्या माणसांना आपण पवार साहेबांनी फार मोठं केलं त्यांना सर्व काही दिलं. आपण आमदारकी दिली, मंत्रीपद दिलं, पालकमंत्रीपद दिलं, एजन्सी दिल्या, परवानग्या दिल्या, सगळं दिलं. आणि ज्या वेळेस पक्ष फुटला त्यावेळेस साहेब ही सगळी माणसं स्वार्थाकरता पवार साहेबांना तुम्हाला सोडून गेले. मला अभिमान वाटतो त्यावेळेस पवार साहेब एकटे पडले होते, पण खऱ्या अर्थानं पवार साहेबांच्या मागं खंबीर जर कोण उभा राहिला असेल तर जयंतरावजी पाटील साहेबांसारखा नेता त्या ठिकाणी उभा राहिला. त्यांच्यावरही दबाव होता, त्यांनाही फार अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता, पण पाटील साहेब म्हणाले माझं काय व्हायचंय ते होईल, पण मी पवार साहेबांच्या पाठीमागं मी पाठिंबा सोडणार नाही. अशी निष्ठावंत माणसं आज पवार साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतायत. आणि म्हणून आज जयंतरावजी आपण ह्या तालुक्याला काही नवीन नाही. आपले वडील राजाराम बापू पाटील हे मंत्री असताना कैलासवासी भाऊंची आणि त्यांची अतिशय जवळचं नातं होतं. दोघंही मंत्रालयाच्या समोर ए फोर आणि ए सिक्स या बंगल्यामध्ये राहायचे आणि ते कौटुंबिक संबंध, तो ऋणानुबंध राजकारणामध्ये गेले पन्नास वर्ष आम्ही दोन्ही कुटुंबांना आज या ठिकाणी सांभाळलेला आहे. चढउतार येतो, सत्ता येती सत्ता जाती, पद येतात पद जातात, पण मैत्रीचे संबंध, घरगुती संबंध हे कायम जपणारं हे इस्लामपूर वाळव्याचं पाटील घराणं आहे. आणि मला आज अभिमान आहे की एवढ्या धावपळीच्या काळामध्ये खरं त्यांना एक मिनिट सुद्धा वेळ नव्हता. मी नुसता मेसेज पाठवला, जर आपल्याला वेळ असेल तर एक दहा मिनिटं आमच्या मतदारसंघात येऊन जा. आणि पाच मिनिटामध्ये त्यांचा रिप्लाय मला आला, हर्षवर्धनजी कुठे यायचंय सांगा, मी सगळा प्रोग्राम रिॲडजस्ट करतो, पण तुमच्याकरता एक सभा घ्यायला मी या ठिकाणी येईल. आणि आज ते या ठिकाणी आलेले आहेत, सांगतो. हा, आणि म्हणून आपली नाती प्रेमाची आहेत, आपली नाती विश्वासाची आहेत, आपली नाती गद्दारी करणारी नाहीत, आपली नाती सगळ्याला बरोबर घेऊन जाण्याची आहेत. आणि आपले नेते आदरणीय पवार साहेब हे खऱ्या अर्थानं अख्ख्या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आज त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. साहेब, या भागामधला एक महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे बावीस गावांच्या स्थितीचा पाण्याचा प्रश्न आहे. मी चौदा पर्यंत आमदार मंत्री असताना सांगा बरं, कधी आपल्याला शेतीला पाणी कमी पडलं का? कधी पाणी कमी पडलं आपल्याला? मग आज दहा वर्ष झालं आमच्या या बावीस गावातल्या शेतकऱ्यांना शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, उद्योग नाहीत. बापू म्हणल्याप्रमाणे एका माणसाला नोकरी मिळाली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आज फक्त आणि फक्त ठराविक लोकांची घरं भरण्याचं काम या काळामध्ये मित्रांनो झालेलं आहे. साहेब, आपण पाटबंधारे मंत्री असताना असा एक प्रचार केला जातो की पाच टीएमसी पाणी तालुक्याला मंजूर झालं आणि म्हणले हर्षवर्धन पाटलानं ते पाणी रद्द केलं. आता तुम्हीच त्या खात्याचे मंत्री होता, मला असं वाटतं याचा खुलासा सुद्धा ह्या निमित्तानं होणं गरजेचं आहे. तुमच्याच काळामध्ये ते सर्वे करायला एक पत्र निघालं होतं, तुम्हीच ते खडकवासलाचा जो बोगद्याचं जे काम आहे त्या बोगद्याच्या कामाची मंजुरी सुद्धा मला वाटतं कुणी दिली असेल तर ते जयंतराव पाटील साहेबांनी दिलेली आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे. आणि म्हणून विषय खूप आहेत, आपण रोजच बोलत असतो, पण आज त्यांनाही जायची घाई असल्यामुळं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शब्द देऊ का की आपण मतदान कसं करणार आहे म्हणून. मग सगळ्यांनी एकदा हात वर करून सांगा. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला एवढंच सांगायचं आहे की बॅलेट बॉक्स आहे आपला, असे दोन मशीन्स आपल्याला येणार आहेत आणि या चौथ्या नंबरला माझं नाव आहे. आता नवीन नियम निघालेला आहे, उमेदवाराचा फोटो पण त्याच्यावर येतो आणि त्याच्यासमोर तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि त्याच्यासमोर बटन दाबलं की आपलं मतदान झालं, तेवीसला आपला विजय होणार आणि विरोधकाचा करेक्ट कार्यक्रम. या पद्धतीने आपल्या सर्वांना मित्रांनो काम करायचंय. आपण चार नंबरला आहे, आपण काय दोन नंबर करणारी माणसं नाही सांगतो आता. कळलं तुम्हाला? हुशार आहे तुम्ही लोक सगळे. आणि त्यामुळे आज साहेब या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जनतेच्या हातात निवडणूक गेली बघा आता साहेब, कुणी काही म्हणू द्या, आता एका बाजूला धनशक्ती आहे, दुसऱ्या बाजूला जनशक्ती आहे, एका बाजूला दादागिरी आहे, दुसऱ्या बाजूला आम्ही हात जोडून लोकांना नमस्कार करतोय. अहो साहेब, हे व्हिडिओ बघितला का आपण? सांगतो हा वेळ कमी, आता त्यांना भाषण करायचंय. आज जर आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्या तालुक्यामध्ये किती दादागिरी झाली, या तालुक्यामध्ये
तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा, तू नीट झक मार का झक मार, तुला लाज कधी वाटणार?
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या मामाला.
हराम करतो असतो लय मोठा वेळ
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झक मारीच्या नालायका, तुला कोण सांगणार?
आहे का माहिती?
तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
ते मोठा लांब लचक व्हिडिओ. आता ही भाषा आम्ही चाळीस वर्ष राजकारणात आहे, वीस वर्ष मंत्रिमंडळात होतो, मोठे भाऊ अठरा वर्ष मंत्री होते, तीस वर्ष आमदार होते, दहा वर्ष खासदार होते, जयंतरावजी पाटील पस्तीस वर्ष आमदार आहेत, तीस पस्तीस वर्ष मंत्री आहेत, पवार साहेब इतके वर्ष काम करतात. कधी आपण अशी भाषा वापरली? आज तुम्ही शिवीगाळ करताय, अर्वाच्य भाषेमध्ये बोलताय. आणि कोण आहे नाना गवळी? एक नाभिक समाजाचा, ओबीसी समाजाचा एक गरीब माणूस आहे.
आणि त्याला तुम्ही अशी भाषा वापरता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही ओबीसीचा अपमान केला, तुम्ही नाभिक समाजाचा अपमान केला, तुम्ही इंदापूर तालुक्याचा अपमान केला. हे जर उत्तर तुम्हाला द्यावं लागेल आणि तुम्ही नाही उत्तर दिलं तर उद्याच्या तेवीस तारखेला या तालुक्यामध्ये तुतारी वाजवणारा माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम आपण करा, एवढीच विनंती करतो. रामकृष्ण हरी. आवाज कमी येतोय जरा. रामकृष्ण हरी. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या सगळ्या वतीनं आदरणीय पाटील साहेब विनंती करतो, त्यांनी मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
तुम्ही बोलला की नाही? मग आधीच बोलायचं. आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील साहेब, महारुद्र पाटील, विकास लवांडे, राहुल मखरे, विलास वाघमोडे, ॲडव्होकेट कृष्णाजी यादव, छायाताई पडसळकर, अमोल भिसे, शालनताई भोंग, तेजसिंह पाटील, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, बऱ्याच लोकांची नावं घेतली नाहीत, त्या सगळ्यांचे आणि आपले सगळे मान्यवर, या सगळ्यांना आपल्या मुद्दामून घाईघाईत भेटीला आलोय. हर्षवर्धन पाटील साहेब निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. सीट निवडून आल्या जमा आहे हे आमच्याकडं जी काही तपशील आणि माहिती आहे त्यावरून. आता प्रश्न एवढाच आहे की आत्ता जे ऐकलं तुम्ही, अशा मामाला मामा किती मोठ्या हजार मतांनी पाडायचं हे तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं. सुप्रियाताईंच्या निवडणुकीत हा व्हिडिओ आम्ही बघितलेला होता. मनाच्या विरोधी कितीही कुणी वागला तरी एका उच्च पदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीची भाषा वापरणं हे गैर आहे. कदाचित त्यांना त्यावेळी धक्का बसला असेल की एवढी मोठ्या प्रमाणात सुप्रियाताईंना पाठिंबा मिळतोय, याचा मनापासून राग आला असेल, पण राग आला तरी भाषा, आणि म्हणून या मामांना घरी पाठवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं काम करावं ही विनंती.
गद्दार या शब्दाला महाराष्ट्रानं कधी माफ केलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर गद्दारांचे हात कापण्याचे देखील आदेश दिलेले, कडेलोट करण्याचे आदेश दिलेले. आता आपण काय त्या शतकात नाही, आता आपण नव्या शतकात आहोत. एकविसाव्या शतकात आपल्याला गद्दार मराठी माणसाला फसवलेलं कधी आवडत नाही, मराठी माणसाला गद्दारी केलेली कधी आवडत नाही. आणि त्यामुळं पवार साहेबांना फसवण्याचं काम, गद्दारी करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना महाराष्ट्रात सगळीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात शिक्षा होणार आहे. हे महाराष्ट्रातलं आज वातावरण आहे. पवार साहेबांनी तुम्हाला काय नाही दिलं? आमदारकी मिळाली, मंत्रीपद मिळालं, एवढं प्राधान्य तुम्हाला सतत दिलं. अकरा बारा तेरा मंत्री घ्यायचे असले तरी यांना मंत्री ठेवण्याचं काम पवार साहेबांनी नेहमी करण्याचं काम केलं. आज दुर्दैवाने त्याच पवार साहेबांना सोडून ही लोक सगळी गेली आणि गेली ती गेली, बाकीचे आवाज तर काढत नाहीत, पण हे तुमचा बाबा लय आवाज काढायला लागलाय. <laughs> गप तरी बसेल का नाही जाऊन. पण गेल्यानंतर एवढा उर्मटपणा आणि पवार साहेबांना चॅलेंज करणं हे इंदापूरची जनता कधीही माफ करणार नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की हर्षवर्धन पाटील यांच्यासारखा नेता पवार साहेबांच्या जवळ पुन्हा एकदा एकत्रित काम करायला तयार झालेला आहे. मला माहिती आहे अनेक जण या मतदारसंघात इच्छुक होते, पण त्यांना घेऊन आम्ही निवडणूक केली असती तर पोचलो नसतो आम्ही. आता हे एक बाळ उभं आहे इथं, काय गरज होती का? आता हे मासे इकडे बोर्ड एक लागलेला आहे, आमचं घड्याळ चोरीला गेलंय. आता घड्याळ चोरीला गेल्यानंतर ज्यांच्याकडे गेलं त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितले, पृथ्वीवर असा पक्ष नाही हा हर्षवर्धन पाटीलचा, पृथ्वीवर आपल्या नुसत्या जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात किंवा देशात नाही, पृथ्वीवर असा पक्ष नाही की ज्या पक्षाला चिन्ह मिळाले आणि त्या चिन्हाच्या खाली लिहिलंय की जरा गडबड आहे आमची, आमचं जरा न्यायप्रविष्ट आहे.
ते ह्यांना लिहायला सांगितलं, ह्या घड्याळवाल्यांना. आणि हे घड्याळवाल्यांनी आज पुन्हा बेकायदेशीर काम केलंय. घड्याळाच्या खाली लिहायला पाहिजे की हे न्यायप्रविष्ट आहे. म्हणजे निवडणूक आयोगाकडे आता रीतसर तक्रार जाईल, आपोआप गेली असेल दोन मिनिटापूर्वी, की घड्याळाच्या खाली आमचं हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे असं लिहिण्याचं कंपल्शन होतं. परवा सुप्रीम कोर्टात तारीख झाली एक चार दिवसापूर्वी. सुप्रीम कोर्ट म्हटलं, बरेच त्यांचे पवार साहेबांचेच व्हिडिओ वापरतात अजूनही. तर सुप्रीम कोर्ट म्हटलं, अरे कधीतरी स्वतःच्या पायावर उभा राहा. त्या शरद पवार साहेबांना सोडून तुम्ही दुसरा पक्ष काढला तर पवार साहेबांचं नाव घ्यायचा तुम्हाला अधिकारच नाही. स्वतः स्वतःच्या पायावर उभा राहायला जरा शिका. आणि जर परत घड्याळाच्या खाली न्यायप्रविष्ट लिहिलं नाही तर आमच्यासारखं कोणी वाईट नाही, हे सुप्रीम कोर्टाने ह्यांना तंबी दिलेली आहे. पण हे घड्याळ गेल्यानंतर आम्ही ती तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेतलं. स्वतः पवार साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला रायगडावर जाऊन पायाशी तुतारी अर्पून आम्ही तिथनं आमच्या तुतारीचं काम सुरू केलं. आणि तेव्हापासून महाराष्ट्रात तुतारी एवढी प्रचंड लोकप्रिय झालेली आहे की महाराष्ट्रात उद्या निकाल लागल्यावर तुम्ही बघाल की महाराष्ट्रात अतिशय उत्तमपणाने महाराष्ट्रातल्या जनतेनं तुतारीला प्रतिसाद दिलाय. आपल्या भागात काही प्रश्न पाण्याचे फार महत्वाचे होते. आता पाच टी एम सी पाणी उजनी जलाशयातून इंदापूरला द्यायचं, त्याचा सर्वे करायचा ऑर्डर मीच केलेली आहे. सर्वे करा म्हणून मीच ऑर्डर त्यावेळी केलेली आहे. त्यामुळं सर्वे करायला सांगितलेलं. पाणी देण्याच्या बाबतीत अजून निर्णय व्हायचा होता आणि त्यावेळी लांबून लांबूनही हर्षवर्धन पाटील साहेबांनी कधीही असल्या गोष्टीला विरोध केल्याचं मी ऐकवत नाही. जे काही इंदापूरकरांना आवश्यक आहे, अगदी विरोधकांनी केलं तरी चांगलं झालं असं सांगून अनेक वेळा त्यांनी फोन देखील केलेले आहेत पंधरा वीस वर्षात. आणि त्यामुळं पाच टी एम सी पाणी उजनी जलाशयातून इंदापूरला देण्यासाठी मी सर्वे करायला मान्यता दिलेली होती आणि त्यामुळं श्रेय घ्यायची कुणालाही गरज नाही. मी शरद पवारांचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी त्याला मान्यता दिली असेल तर त्याचं श्रेय पवार साहेबांना आणि आज पर्यायाने हर्षवर्धन भाऊंना जातं, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. असंच इकडं पाणी शॉर्ट होतं म्हणून आपण खडकवासला धरणातनं जो कालवा निघतो त्या कालव्यातनं शहरातनं तो कालवा जाताना बरेच आपली पाणी पाण्याचा अपव्यय होतो, पाणी कमी होतं किंवा.